श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोपद्मविषयी माहिती व गोपद्मची कथा जाणून घेणार आहोत. त्या अगोदर एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, चातुर्मासामध्ये बरेच प्रकारची व्रतवैकल्य केली जातात. चातुर्मासाचा काळ हा खूप प्रभावी मानला जातो, म्हणूनच या काळात बरेच व्रत वैकल्य करण्याची पद्धत आहे. तर बऱ्याच व्रतांपैकी एक आहे चातुर्मासातलं गोपद्म व्रत. हे व्रत आपल्या नवऱ्याच्या सुखासाठी, प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी आणि घरातल्या सगळ्या लोकांच्या प्रगतीसाठी आणि लक्ष्मीचा वास हा आपल्या घरात कायम आणि अखंड टिकावा यासाठी हे व्रत आपल्याला 4 महिने करायचे आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर दररोज गोपद्माची रांगोळी आपण काढायची आहे. तर हे व्रत आपण रांगोळी काढून ही संपन्न करायचं आहे. तर बघा, भगवान श्रीकृष्णांनी आपली बहीण सुभद्रेला हे व्रत करण्यासाठी सांगितले होते. तर तुम्हाला हे व्रत 17 जुलैपासून म्हणजे आषाढीपासून तुम्हाला हे व्रत करायचं आहे. ज्यांनी आषाढीपासून सुरू केले नाही त्यांनी आजपासून म्हणजे संकष्टी चतुर्थीपासून हे व्रत चालू करायचं आहे. तर हे व्रत 5 वर्षाचे असते, त्यामुळे एकदा सुरू केले की सलग 5 वर्ष तुम्हाला हे व्रत करायचं आहे. तुम्ही हे व्रत कायमस्वरूपी सुद्धा करू शकता. या व्रताचे उद्यापन तुम्हाला कार्तिकी एकादशीलाच करायचे आहे. हे व्रत सगळ्या ताई, मावशी सगळे लोक करू शकतात. आता नवविवाहित ज्या कोणी तरुणी आहेत ते पण हे व्रत नक्कीच करू शकतात. तर बघा, गोपद्म म्हणजे गोमाताची पावले. तर आता माता लक्ष्मीला आणि श्री हरिविष्णूंना ही गोमाताची पावले जी आहेत ती अतिशय प्रिय आहेत. तर आपल्याला हे व्रत नक्की करायचं आहे. बघा, हे व्रत खूप सोपे आहे. दररोज तुम्हाला रांगोळी काढून त्यावरती हळद कुंकू घालून हे व्रत तुम्हाला करायचं आहे. तुम्ही ही रांगोळी देवघरासमोर एक आसनावर किंवा चौरंगावर किंवा पाटावरती 33 म्हणजेच 30 अधिक 3 गोपद्म अशी तुम्हाला काढायची आहेत. हे काढताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव हा जप म्हणायचा आहे. तुम्ही यासाठी पाट घेऊ शकता, म्हणजेच घ्यायचाच आहे. तुम्हाला ही जमिनीवरती काढायची नाही. तुम्ही ही देवघराच्या समोरही काढू शकता किंवा तुमच्या मेन दरवाजाच्या समोर किंवा साईडलाही काढू शकता. तिथे सुद्धा तुम्हाला रांगोळीला काहीतरी आसनच घ्यायचं आहे आणि हळद कुंकू घालायचं आहे.
पण जेव्हा तुम्ही अंगणात काढत असाल किंवा तुमच्या मेन दरवाजाच्या समोर काढत असाल तेव्हा तुम्हाला गोमूत्र आणि हळद असं पाण्यामध्ये मिक्स करून ते शिंपडून तुम्हाला त्याच्यावरती ही रांगोळी काढायची आहे. त्यानंतर रांगोळीला आपल्याला तुम्ही कलर टाकायचे आहेत, तुम्ही भरूही शकता, पण हळद कुंकू आपल्याला रांगोळीला नक्की घालायचं आहे. एक उदबत्ती दाखवायची आहे, दिवा दाखवायचा आहे आणि तुम्ही त्याला गोडधोड किंवा तुम्ही खडी साखर किंवा साखरेचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि तुम्हाला जर दररोज दाखवता येत नाही तर दर रविवारी तुम्ही दूध साखरेचा किंवा साखरेचा किंवा काहीतरी तुम्ही कधीही गोड केला आठवड्यामध्ये तरी तुम्ही दाखवू शकता. तर आता तुम्हाला दररोज जर ह्याची कथा जर वाचायला जमत नसेल तर तुम्ही दर रविवारी गोपद्माची जी कथा आहे तुम्हाला यूट्यूबमध्ये किंवा आपल्या गुगलमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि मीही तुम्हाला आता कथा सांगणार आहे, वाचायची आहे. बरेच लोक तांदळाच्या पिठाचे सुद्धा ही रांगोळी काढतात. तर बघा, मासिक धर्म किंवा सूतक किंवा तुमचं ट्रॅव्हलिंग जर आलं असेल तर तुम्ही जेवढे दिवस स्किप करून पुढे जे कंटिन्यू करू शकता. आता या व्रताचे उद्यापन कसे करायचे आहे तर आता आपण बघणार आहोत. तर उद्यापन आपण दरवर्षीच करायचं आहे. बघा, आपण कुठलंही व्रत केलं तर आपण त्याचं उद्यापन थोडे दिवसांनी किंवा महिन्यांनी नक्की करतो. तसंच आपल्याला या गोपद्माचं व्रताचं पण उद्यापन करायचं आहे. आता जर तुम्हाला तुमच्या लग्नाला जर 5 वर्ष झाली असेल तर उद्यापनाच्या वेळी एखाद्या ताईंना किंवा मावशींना म्हणजे सुहासीन आहे तर त्यांना बोलवा किंवा कुमारिकेला तुम्ही बोलवू शकता. तर त्यांची छान अशी ओटी भरून त्यांना तुम्ही काहीतरी गोड द्या किंवा केशर दूध किंवा दूध साखर असं तुम्ही त्यांना प्यायला द्या. आणि तुम्हाला त्यांना 33 रुपये असे वाण म्हणून द्यायचे आहेत. 33च का, तर बघा 33 आपण गोपद्म काढतो म्हणून तुम्हाला त्या ताईंना किंवा त्या कुमारिकेला तुम्हाला 33 रुपये वाण म्हणून द्यायचं आहे. तुम्ही ओटीमध्ये हे घालून देऊ शकता किंवा तुम्हाला जर असं वाटत असेल की 33 रुपये कसं देणार तर मग तुम्ही काय करू शकता, तर त्या 33 रुपयामध्ये तुम्ही बांगड्या किंवा टिकलेचं पाकिट किंवा तुम्ही कंगवा किंवा आरसा किंवा मेहंदीचा कोन असं तुम्ही आणून त्या ओटीमध्ये घालूही शकता. तशी तुम्ही ओटीही भरू शकता. तर ज्यांच्या लग्नाला 5 वर्षापेक्षा कमी झालेले आहेत त्यांनी जसं कहाणीमध्ये सांगितले तसं पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी सुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळाचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसाची मुळी द्यावी आणि पाचव्या वर्षी चोळी परकर नेसवून आपल्या उद्याचं वशाचं उद्यापन करावं. चोळी परकर म्हणजेच काय, तर तुम्ही साडी देऊ शकता किंवा खण नारळाची ओटीही भरू शकता. तर असं हे गोपद्म आपल्या नवऱ्याच्या यशासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, दीर्घ आयुष्यासाठी, आपला अखंड सौभाग्य आपल्याला प्राप्त होण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हे व्रत नक्की करायचं आहे. बघा, तुम्ही रांगोळी स्वतः काढणार तर स्वतः काढा, तुम्ही स्टेन्सिल आणून काढणार तर तसं काढा, कारण त्याने टाइम खूप वाचतो. पण हे व्रत अगदी सोपं आणि साधं आहे, तर हे तुम्ही करू शकता. फक्त मासिक धर्म जेव्हा येईल तेव्हा 5 दिवस जर तुम्ही दोघंच राहत असाल तर नवरा बायको, तर तुम्ही ते स्किप करा, 5 दिवस मग कंटिन्यू करा, 5 दिवसानंतर कंटिन्यू करा. जर घरी कोण जर असतील म्हणजे जॉईंट फॅमिली असेल तर घरात राहत असाल तर सासू सासऱ्यांच्या बरोबर राहत असाल तर घरचे लोक ते कंटिन्यू करू शकतात. त्याचप्रमाणे गोपद्मची कथा जाणून घेऊया. ऐका गोपद्मांनो तुमची कहाणी. सर्व लोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरव सभा, पांडव सभा इत्यादी पांची सभा बसले आहेत. ताशे मरफे वाजत आहेत, रंभा नाचत आहेत, तोंबोऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या भेऱ्या फुटल्या. असं झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करारे हाकारे पिटारे डोंगारे, गावात कोणी वानवशा वाचून असेल त्यांच्या पाठीचा 3 बोटं कंकर काढा, तांबोल्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नास्त्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव आपल्या मनात भ्याले, माझी बहीण सुभद्रा हिने काही वनवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्यावर जाऊन चौकशी केली, तिनं काही वानवसा केलाच नाही. नंतर कृष्णाने तिला वसा सांगितला, सुभद्रे सुभद्रे, आखाड्या दशमीपासून 30 3 गोपद्म देवाच्या द्वारी काढावीत, तितकीच ब्राह्मणांचे द्वारी, पिंपळांचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोठ्यात काढून पूजा करावी. हा वसा कार्तिके दशमी संपूर्ण करावा. याप्रमाणे 5 वर्ष करावं. उद्यापनाच्या वेळी कुमारिकेला जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळाचा फणा द्यावा, चौथ्या वर्षी उसांची मोळी द्यावी आणि पाचव्या वर्षी चोळी परकर नेसून आपल्या वशाचं उद्यापन करावं. असं सांगून कृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर लागलीच सुभद्रेने सांगितल्याप्रमाणे केलं. पुढे सभेत कळलं सुभद्रा वानवशाशिवाय आहे. असं समजल्यावर तिकडे दूत जाऊन पाहतात तो तिनं वसा बसला आहे. पुढं येता येता गावाबाहेर एक हत्तीन वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेस डोकं करून निजलेली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला. नंतर तांबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंगाच्या भेऱ्या वाजत्या केल्या, तशाच रंभा नाचत्या केल्या. तशा ह्या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं. तसं तुमचं आमचं टळो ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये आपण गोपद्मविषयी संपूर्ण माहिती जाणून घेतली आहे. त्याचबरोबर गोपद्माची कथाही जाणून घेतली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.